शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, minitractoranudanyojna या योजनेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर अर्ज मागवण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर घ्यायची इच्छा असेल त्या शेतकऱ्यांची इच्छा आता पूर्ण होईल. बरेच शेतकरी असे असतात की त्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायची इच्छा असते, परंतु त्यांच्याकडे पुरेसं भांडवल नसल्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊ शकत नाही. याच अनुषंगानं राज्य सरकारने या शेतकऱ्यांचे काम जलद गतीने व्हावं आणि शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशानं 90% अनुदानावर minitractoranudanyojna या अर्जाला सुरुवात सुद्धा केली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या अर्जाला सुरुवात झाली असून ज्याही शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर घ्यायचा असेल ते अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, ही संपूर्ण प्रोसेस ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीनेच भरायचा आहे. तर या अर्जाचा नमुना तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे समाज कल्याण कार्यालय आहे त्या कार्यालयातून हा अर्जाचा नमुना घ्यायचा आहे. संपूर्ण अर्ज विहित नमुन्यात एकदम व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत काही महत्त्वाचे कागदपत्र सुद्धा तुम्हाला जोडून त्या ठिकाणी बंद लिफाफ्यामध्ये समाज कल्याण या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे अगोदर नांदेड, जालना त्याचबरोबर सातारा या तीन जिल्ह्याची सोडत चिठ्ठी झाली होती. तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये अर्जाला सुरुवात झाली होती. तर आता संपूर्ण महाराष्ट्रभर या अर्जाला सुद्धा सुरुवात झाली आहे. तर शेतकऱ्यांना 90% म्हणजेच 5 ते 5.5 लाख रुपयाचा या ठिकाणी या ट्रॅक्टर अनुदानावर लाभ होणार आहे. त्याचबरोबर जे ट्रॅक्टर चालित अवजार आहे हे अवजार सुद्धा शेतकऱ्यांना 90% अनुदानावर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्याही शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर घ्यायचा असेल ते शेतकरी ऑफलाईन पद्धतीत समाज कल्याण कार्यालयामध्ये अर्ज करू शकतात आणि त्या ठिकाणी 5 ते 5.5 लाख रुपयाचा फायदा त्या ठिकाणी मिळू शकतात. तर राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अशा महत्त्वाची योजना राबवत असतात आणि या योजनेमार्फत जेही अनुदान मिळत असतं थेट हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होत असतं. या अगोदर मित्रांनो, मागच्या या युट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नांदेड जिल्ह्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट सुद्धा केल्या होत्या की सर, नांदेड जिल्ह्यामध्ये जर सुरू झालं परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर या अर्जाला सुरुवात कधीपर्यंत होणार आहे? तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं कारण फक्त एकच, संपूर्ण महाराष्ट्रभर या आता अर्जाला सुरुवात झाली असून ज्याही जिल्ह्यामध्ये जेवढा कोटा शिल्लक असेल त्यातल्या शेतकऱ्यांना 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर हे मिळणार आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे ट्रॅक्टर सोबत जेही अवजार मिळणार आहेत ते अवजार सुद्धा शेतकऱ्यांना 90% अनुदानावर मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हा अर्ज ऑफलाईन पद्धतीचा असल्यामुळं आणि सोडत चिठ्ठीमध्ये असल्यामुळं जे शेतकरी अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये येत असतात त्या शेतकऱ्यांचा सर्वप्रथम त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. तर मित्रांनो, या अर्जासोबत आपल्याला कोणकोणती कागदपत्र सादर करायचे आहे? सर्वप्रथम म्हणजे ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये असल्यामुळं शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतून आपल्याला रहिवासी दाखला सुद्धा घ्यायचा आहे आणि आपल्याकडे जे नॅशनल जे बँकेचं पासबुक आहे ते पासबुक, पॅन कार्ड आणि राशन कार्ड, त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे 1 एकराच्या वर जर शेती असेल तर त्या ठिकाणी 7/12 8 ही संपूर्ण कागदपत्र विहित नमुन्यात आपल्याला समाज कल्याण या कार्यालयामध्ये जमा सुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, या अर्जाचा नमुना तुम्हाला समाज कल्याण कार्यालय तसेच इतर कोणत्याही झेरॉक्सवर सुद्धा मिळू शकतो. तर अशा प्रकारे हा अर्ज भरून तुम्ही 5 ते 5.5 लाख रुपये म्हणजे 90% अनुदानाचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा वाटला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन, शासकीय माहितीची GR, शेती संबंधित योजनेचे व्हिडिओ या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. शेतकऱ्यांना वेळोवेळी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण मदत करत असतो. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यावे आणि प्रत्येक नोटिफिकेशन म्हणून शेतकऱ्यांना फायदा होत राहावा यासाठी चॅनल सुद्धा मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.